आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत मुलांचे शाळेचा डबा जो असतो तसे 2 प्रकारचे टिफिन बनवलेले आहेत. मुलांचे रोज तक्रारी असतात, मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही. तर सकाळच्या गडबडीत झटपट मुलांच्या आवडीचे टिफिनच्या 2 पदार्थ बनवलेले आहेत, 2 टिफिन बनवलेले आहेत. तर हे बनवलेले आहेत घावण आणि हिरवी चटणी आणि दुसरा एक बनवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. बघू शकता हे असे मस्त जाळीदार घावण, ते नरम झाले तरी छान लागतात. एकदम झटपट बनवलेले आहेत पदार्थ हे, सोप्या पद्धतीने झटपट सकाळच्या गडबडीत कसे बनवायचे ते बघूया. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे आपण घावणामध्ये टाकण्यासाठी ठेचा बनवून घेतोय. अगोदर मिरच्या आहेत 4, जिरं पाव चमचा, लसणाच्या 5 पाकळ्या आणि हे अर्धा चमचा मीठ. ह्याला कुटून घ्यायचे. म्हणजे आपण भाज्या वापरून घावण बनवतोय. मुलं अशा भाज्या खाण्यासाठी कंटाळा करतात, त्यामुळे अशा पद्धतीने जर बनवून दिलं टिफिनमध्ये तर नक्की आवडीने खातील. आपला ठेचा बारीक झाला आहे. आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे. 1.5 कप तांदळाचं पीठ घेणार आहे. हे 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हा पाव कप रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे गाजर, आणि ही घालायची काकडी. अजून पण भाज्या घालू शकता, बीट घालू शकता. आणि हा ठेचा आपण बनवलेला, ह्याला मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स करून झाले, त्याला थोडं थोडं पाणी घालून, काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं जास्त, त्यामुळे पाणी जास्त नाही लागणार. हे 1 कप पाणी झाले. शेवटला सांगते मी सर्व किती पाणी लागले ते. खूप छान बनतात घावण असे जाळीदार.
अजून थोडंसं घट्ट आहे पीठ, तर अजूनही अर्धा कप पाणी टाकते. छान असं सरसरीत करायचे, म्हणजे आपल्याला असं पातळ जाळीदार घावण बनले पाहिजेत. त्याला 6-7 मिनिट भिजू द्यायचं आहे, आपण रवा घातला आहे त्यामुळे. आणि मग परत जर थोडंसं पाणी लागलं तर टाकायचं आहे. असं सरसरीत पीठ करायचे, म्हणजे आपले घावण पातळ झाले पाहिजे. साईडला ठेवू झाकून. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. हे नारळाची चटणी खूप छान लागते. मुलांना नाही बनवली तरी जर तिखट खात नसतील तर सॉसबरोबर सुद्धा चालेल. हे 4-5 हिरवी मिरची, जिरं, हे 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि आलं घातले थोडं अर्धा इंच, मीठ आणि हे लिंबू घालायचे अर्ध. कोथिंबीर घालून आपल्याला चटणी बनवून घ्यायची. तरी तयार झाली आपली नारळाची मस्त चटणी. तर आता चटणीला तडका देऊन घ्यायचा आहे. तेल घालायचं आहे आणि मोहरी घालायची. आणि हा कढीपत्ता, मस्त तडका बसला. फोडणी झाली आता. थोडंसं पाणी घालायचं आहे. तवा छान तापून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता हे पीठ टाकायचं आहे. कडेपासून सुरुवात करायची. मी डोशाचा तवा घेतला आहे, घावणाचा तवा जो असतो तो वापरला तरी चालेल. आणि आता ह्यावरती झाकण ठेवायचं आहे थोडं 1 मिनिट भरासाठी. तर 1 मिनिट झाले, झाकण काढून घ्यायचं.
इकडून थोडासा तवा कमी तापला होता त्यामुळे जाळी नाही पडली. वा, मस्त झाले. आणि परत असं त्याला 2 मिनिट कडक करून घ्यायचे, म्हणजे छान क्रिस्पी बनते. अशा पद्धतीने मस्त खमंग भाजून घ्यायचे आणि थंड होऊ द्यायचे. आणि हे अजून एक बनवते. कडेपासून सोडत घ्यायचे आणि गॅस फुल ठेवायचा आहे. कडेने अगोदर सोडायचे, परत झाकून ठेवायचे थोड्या वेळासाठी. तर हे दुसरं पण तयार आहे आपलं घावण. तर टिफिनसाठी आपले घावण आणि चटणी तयार आहे. काय जबरदस्त दिसते, मस्त झाले. तर ही आपण बनवलेली नारळाची चटणी. आणि हे घावण मुलं जर तिखट खात नसतील तर सॉस बरोबर पण छान लागतात. तर हा झाला आपला टिफिन एक. तर तयार आहे आपले हे जाळीदार घावण काकडी आणि गाजराचे. एकदम पौष्टिक टिफिन आहे, नक्की मुलं आवडीने खातील, बनवून पहा. तर आपण आज बनवतोय हा दुसरा टिफिन. हा 1 कप रवा घेतलेला आहे, रव्यापासून आपण बनवतोय. तर बघूया, रेसिपीला सुरुवात करू. कढई ठेवलेली तापण्यासाठी, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपल्याला 1.25 कप पाणी घालायचं आहे, रवा शिजवून घ्यायचा आहे फक्त. त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मीठ, गाजर किसून घेतले, अर्धा टोमॅटो आणि 2 हिरवी मिरची कापून घेतलेली बारीक. मुलं अशा भाज्या खात नाहीत, त्यामुळे आपण अशा पदार्थामध्ये भाज्या वापरायच्या. थोडीशी कोथिंबीर आणि ह्याला उकळी काढून घ्यायची. तर आता उकळी आलेली आहे, यामध्ये रवा टाकायचा आहे.
असं छान मिक्स करून घेतले. त्यामध्ये आता थोडंसं तूप घालायचं आहे, 1 चमचा तेल घातलं तरी चालेल. आणि परत मिक्स करून घ्यायचे. मस्त दिसतंय ना. आणि त्याला आता 2-3-4 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. छान वाफलेलं आहे. आता काढून घ्यायचं आपल्याला ह्याला. एका ताटात काढून घ्यायचे. असे याचे छोटे छोटे बाउल्स बनवून घ्यायचे किंवा मोठे पण बनवू शकतात, पण असे छोटेच बरे वाटतात, असे मीडियम बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व बाउल्स बनवून घ्यायचे. हे बाउल्स बनवून झाले सर्व आपले रव्याचे, मस्त झाले. यामध्ये तेल घालायचे 1 चमचा, तूप वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की टाकायची मोहरी. मोहरी तडतडली, त्यामध्ये जिरं घालायचे. ह्यामध्ये घालायचं आता एक कांदा कापून आणि हे 2 हिरवी मिरची घालायची, म्हणजे कांद्याबरोबर परतून निघते. कांदा छान परतलाय, जास्त ब्राऊन होईपर्यंत नाही परतू द्यायचा आहे. कढीपत्ता घालायचा आहे. त्यामध्ये घालायचं आहे अर्धा टोमॅटो. टोमॅटो परतलाय, त्यामध्ये आता घालायचे 1 चमचाभर तीळ.
एकदम चिमूटभर लाल मिरची पावडर. तिखट जर मुलगा कमी खात असेल तर कमी वापरली तरी चालेल. आणि हा पावभाजी मसाला पाव चमचा. पावभाजी मसाल्यामुळे छान टेस्ट लागते, मुलांना आवडते पावभाजी. आणि हे कोथिंबीर घालायची. आणि आता आपण हे बाउल्स बनवलेले हे टाकून घ्यायचे. वा, काय जबरदस्त दिसत आहेत, खूपच छान झाले. मुलं हा टिफिन आवडीने खातील. त्यामध्ये घालायचे थोडंसं मीठ, आपण अगोदर कमीच वापरलं होतं. तर आहे का नाही सकाळच्या गडबडीत पटकन टिफिनसाठी हा प्रकार. आणि टेस्ट जर म्हणाल तर खूपच टेस्टी लागते ह्याची चव, मुलं नक्की आवडीने खातील, बनवून पहा. तर आता हे 3-4 मिनिट छान छान फ्राय झालेले आहेत. आता थंड होण्यासाठी काढून घेऊ आणि मग आपल्याला टिफिनमध्ये भरण्यासाठी तयार आहेत, रेडी आहेत. तर थंड होण्यासाठी काढून घ्यायचे. काय सुरेख दिसत आहेत, सुवास तर एकदम भन्नाट सुटलाय घरामध्ये. तर आता तयार आहे, आपण टिफिनमध्ये भरूया. हे सॉस बरोबर, चिंचेच्या चटणी बरोबर, हिरवी चटणी बरोबर छान लागतात. आणि हा सॉस दिलाय, हे डाळिंब, अजून एक दोन जास्तीचे द्या, नक्की आवडीनं खातील. तर हा आपल्या दुसऱ्या दिवशीचा टिफिन तयार आहे. तर हे अशा पद्धतीने झटपट 2 टिफिन तयार झालेले आहेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.